आशाताईंनी मात्र ॲपवर कुटुंब रजिस्टर करण्यासाठी सर्वप्रथम ॲप ओपन करा. मराठी भाषा निवडा. भाषा पुष्टीवर क्लिक करा. रजिस्टर मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर सत्यापित करा. पासवर्ड टाका आणि खात्यात लॉग इन करा. इथे तुमची प्रोफाईल दिसेल, ती कट करा. मोबाईलच्या वरती तीन रेषा दिसतील, त्यावर क्लिक करा. आशा डायरी ऑन करून घ्या. आशा डायरी ऑन केल्यानंतर कौटुंबिक तपशील यावर क्लिक करा. इथे अजून तुमचे कुटुंब रजिस्टर झाले नाही, त्यामुळे आधी नोंदणी फॉर्मवर क्लिक करा. इथे घर क्रमांक टाका आणि बाजूने सर्च करा. नवीन घर नोंदवा यावर क्लिक करा. त्यानंतर कुटुंब प्रमुखाची संपूर्ण माहिती टाका. वैवाहिक स्थिती, जन्मतारीख, आधार क्रमांक, शिक्षण, मोबाईल नंबर, नाव, आडनाव, व्यवसाय आणि फॉर्म जतन करा. अशा प्रकारे कुटुंबातील इतर सदस्यांची माहिती भरण्यासाठी नवीन सदस्य जोडा. सर्व सदस्य जोडून झाल्यानंतर शेवटी मंजुरीसाठी पाठवा. अशा प्रकारे आपलं एक कुटुंब इथे सेव्ह होईल. असेच कार्यक्षेत्रातील संपूर्ण कुटुंब आपल्याला ॲपवर भरायचे आहेत. भरून झाल्यानंतर आपल्याला इथे कुटुंब किती भरून झाले ते दिसेल.